कार्तिक महिन्यात या तीन वस्तूंचे दान करा, जे नशिबात नाही ते मिळेल, घरामध्ये lakshmi पाणी भरेल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. जर एखाद्या व्यक्तीने कार्तिक महिन्यात या तीन गोष्टींचे तीन वस्तूंचे दान केले तर तुमच्या आयुष्यात कधीच गरिबी राहणार नाही. मित्रांनो, कार्तिक महिन्याचा हा काळ तो दिव्य प्रसंग आहे, जेव्हा देव स्वतः पृथ्वीवर अवतरतो आणि आपल्या भक्तांच्या घरी येतो. हा महिना केवळ पूजा किंवा उपवासासाठी नाही, तर आत्म्याला शुद्ध करण्याचा आणि आपल्या जीवनातील पापे पापांपासून मुक्त करण्याचा प्रसंग देखील आहे. असे म्हटले जाते की जो व्यक्ती कार्तिक महिना संपण्यापूर्वी तीन विशेष गोष्टींचे दान करतो त्याच्या जीवनातून गरिबी कायमची संपते. कारण दान हे केवळ पैशांचा व्यवहार नाही, तर ते हृदयाच्या शुद्धतेची आणि आत्म्याच्या नम्रतेचे प्रतीक आहे. ज्या दिवशी एखादी व्यक्ती खऱ्या भावनेने दान करते त्या दिवशी त्याचे भाग्य बदलते. म्हणूनच आजची कथा लक्षपूर्वक ऐका, कारण ती केवळ दानधर्माबद्दलच बोलणार नाही, तर भगवान विष्णूंना कोणत्या तीन दान खूप प्रिय आहेत आणि ते केल्याने अनेक जन्माचे दारिद्र्य दूर होते हे देखील सांगेल. मित्रांनो, ही कथा तुम्हाला त्या रस्त्याकडे घेऊन जाईल जे आपल्या ऋषीमुनींनी त्यांच्या स्वतःचा स्वतः अनुभवल्यात आणि त्या शोधून काढलेत. जोपर्यंत संपत्तीचा वापर आपल्याला इतरांच्या फायद्यासाठी केला जात नाही तोपर्यंत ते आनंद देत नाही. आज आपण कार्तिक महिना संपण्यापूर्वी रहस्य जाणून घेऊयात. तर कोणत्या आहेत त्या तीन वस्तू ज्या जीवनात कधीही दान केल्याने कमतरता येऊ देत नाहीत? कार्तिक महिन्यातील पहिला आणि सर्वात पवित्र दान म्हणजे दीपदान. दीपदान म्हणजे फक्त दिवा लावणे नाही, तर त्याचा अर्थ आपल्यातील अंधार दूर करणे आहे. जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा ते फक्त तेल आणि वातीचे नसतो, तर ती आपली श्रद्धा असते, आपली भक्ती असते, आपली कृतज्ञता त्यात जळते. असे म्हटले जाते की जेव्हा एखादी व्यक्ती तिळाच्या तेलाचा दिवा लावते आणि भगवान विष्णू, तुळशी माता आणि गंगा मातेच्या नावाने दान करते तेव्हा ते आपल्या जीवनातील अंधार दूर करते. मित्रांनो, कार्तिक महिन्यात संध्याकाळ होते आणि सूर्य पश्चिमेला मावळू लागतो तेव्हा तो काळ सर्वात शुभ मानला जातो. त्यावेळी तुमच्या अंगणात तुळशीच्या झाडाजवळ किंवा मंदिरात तिळाच्या तेलाचा दिवा लावा. तो दिवा लावताना तुमच्या मनात ही भावना ठेवा की हे प्रभू, ज्याप्रमाणे दिवा अंधार दूर करतो त्याचप्रमाणे माझ्यातील अज्ञान, लोभ, क्रोध आणि असत्यता दूर करा. जो व्यक्ती या भावनेने दिवा दान करतो त्याच्या आयुष्यात कधीही अंधार येत नाही. तुळशी मातेजवळ तिला तिळाच्या तेलाचा दिवा लावल्याने तुम्ही धार्मिकता आणि भक्तीचा दिवा लावता. ज्या घरात तुळशीच्या झाडाखाली दररोज दिवा लावला जातो तिथे असुरी शक्ती प्रवेश करत नाही, गरिबी टिकत नाही आणि संघर्ष होत नाही. दिवा नेहमी देवी lakshmi स्वतः घरात प्रवेश करते आणि म्हणते, जिथे दिवा लावला जातो तिथे मी नेहमी राहते. कार्तिक महिन्याच्या प्रत्येक दिवशी आणि विशेषतः पौर्णिमेला किंवा अमावस्येच्या रात्री जर कोणी भगवान विष्णूंच्या मंदिरात जाऊन तिळाच्या तेलाचा दिवा लावला तर त्या दिवशी त्या दिव्याची ज्योत स्वर्गात पोहोचते. भगवान स्वतः म्हणतात, जो माझ्या नावाने दिवा लावतो त्याच्या जीवनातील अंधकार मी दूर करतो. एका प्राचीन कथेत एका गरीब महिलेची माहिती आहे जी वर्षभर पैसे साठवत असते आणि कार्तिक महिन्यात दिवे ती दान करते.
एकदा तिने एकच दिवा लावला, परंतु तिची भक्ती इतकी प्रबळ होती की त्याचा प्रकाश स्वर्गातही दिसत होता. भगवान विष्णू प्रसन्न झाले आणि म्हणाले की या महिलेचा जन्म अंधारात होणार नाही. तिच्या पुढच्या जन्मात ती त्याची नगरीची राणी बनली, त्या नगरीची राणी बनली. म्हणूनच कार्तिक महिन्याच्या शेवटच्या दिवसात जेव्हा हा पवित्र काळ संपणार आहे, जर एखाद्या व्यक्तीने तिळाच्या तेलाचा दिवा लावला आणि तो दान केला तर तो त्याच्या आयुष्यातील गरिबी कायमची संपवतो. आज तुम्ही जो दिवा लावता तो केवळ मातीचा दिवा नाही, तो तुमच्या भविष्याचा पाया आहे. त्या दिव्यात तुमच्या श्रद्धेचा प्रकाश, तुमच्या कर्माचे तेज आणि तुमच्या नशिबाचा तेज आहे. लक्षात ठेवा की तो दिवा फक्त एका क्षणासाठी जळत नाही, तर तो तुमचे आयुष्य प्रकाशित करतो. कार्तिक महिन्यात तिळाच्या तेलाचा दिवा दान करणाऱ्या व्यक्तींचे पापे नष्ट होतात, पूर्व संतुष्ट होते आणि भगवान विष्णू स्वतः त्या व्यक्तींच्या जीवनात सौभाग्याचा दिवा लावतात. म्हणूनच आज संध्याकाळपासूनच भक्तीने भावाने दिवा नक्की लावा. त्या दिव्याच्या ज्योतीने दिव्याच्या चरणी नस नतमस्तक व्हा आणि म्हणा, हे प्रभू, या दिव्याच्या प्रकाशाने माझे मनही प्रकाशित होऊ दे. दिवा हा तुमच्या जीवनातील सर्वात मोठी पुण्य आहे. मित्रांनो, दुसरे दान म्हणजे वस्त्रदान. प्रिय मित्रांनो, कार्तिक महिन्यात केलेले प्रत्येक दान अद्भुत परिणाम देते, परंतु वस्त्रदान हे असे पुण्यकर्म आहे, कृत्य आहे जे एखाद्या व्यक्तीमध्ये दया, करुणा आणि नम्रतेचा प्रकाश जागृत करते. हे केवळ वस्त्रदान करण्याची कृती नाही, तर दुसऱ्याच्या जीवनात उबदारपणा आणि आदर ठेवण्याचे माध्यम आहे. शास्त्रामध्ये शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की वस्त्र दलित सौख्य आयुष्य कीर्त, म्हणजे वस्त्रदान करणाऱ्यांना सुख, दीर्घायुष्य आणि कीर्तीचा आशीर्वाद मिळतो. कार्तिक महिन्यात जेव्हा थंड वारे वाहू लागतील आणि सकाळी दवबिंदू मोत्यासारखे जमिनीवर पडतात, तेव्हा तेच दव गरीब व्यक्तीच्या शरीरावर एक सुखदायक शीतलता बनते. अशा वेळी जर कोणी गरजू व्यक्तीला कपडे घातली तर ते फक्त कपडे देत नाहीत, तर ते स्वतः देवाला झाकतात. भक्तांनो, हा तो काळ आहे जेव्हा देवाच्या दृष्टीने एक लहान दान देखील महत्त्वाचे बनते. भगवान विष्णू स्वतः म्हणतात, भक्तांनो, हा तो काळ आहे जेव्हा देवाच्या दृष्टीने एक लहान दान देखील महत्त्वाचे असते. भगवान विष्णू स्वतः म्हणतात, जो कोणी माझे कोणतेही रूप झाकतो मी त्याला माझ्या वैकुंठात स्थान देतो. आणि आपल्या आपल्याला माहीत आहे की देव प्रत्येक ठिकाणी जिवंत राहतो. रस्त्याच्या कडेला थंडीत थरथरणाऱ्या एका गरीब वृद्धाच्या कल्पना करा. त्याच्या डोळ्यात भीती नाही, पण आशेचा किरण असतो. कधीतरी कदाचित कोणीतरी येऊन त्याला लोकरीचे कपडे, लोकरीचे ब्लँकेट देईल. जेव्हा तुम्ही त्याला ब्लँकेटने झाकण्यासाठी जाता तेव्हा तो तुमच्या पायांना स्पर्श करतो. त्याच्या ओठातून फक्त दोन शब्द बाहेर पडतात, देव तुम्हाला आशीर्वाद देवो. तुम्हाला माहिती आहे का की हा आशीर्वाद तुमच्या संपूर्ण आयुष्याचा मार्ग बदलू शकतो. कारण भुकेला किंवा थरथरणाऱ्या व्यक्तीला तोंडातून येणारा आशीर्वाद थेट स्वर्गात जातो आणि लक्ष्मीच्या रूपात परत येतो. पुराणात सांगितले आहे की एकदा एका ब्राह्मण कुटुंबातील एका महिलेने कार्तिक महिन्यात तिच्या पतीसाठी साठवून ठेवलेल्या लोकरीचं ब्लँकेट एका ऋषीला दान केले. त्या रात्री ती झोपी गेली तेव्हा तिला स्वप्नात भगवान विष्णू दिसले. ते हसत होते आणि म्हणत होते, तुम्ही आज मला झाकले आहे असे म्हणून आता मी तुमचे घर कधीही रिकामे राहू देणार नाही.
दुसऱ्याच दिवशी कुटुंबाला नगराच्या राजाकडून संपत्ती, सन्मान आणि अन्न मिळाले. प्रिय मित्रांनो, कपडे दान करणे म्हणजे केवळ कपडे दान करणे नाही, तर ते अहंकाराचा त्याग करणे आहे. खरे दान तेच आहे जे ढोंग न करता केले जाते, जे हृदयातील करुणेतून येते आणि दुसऱ्याच्या चेहऱ्यावर हास्य आणते. म्हणूनच कार्तिक महिन्याच्या या शेवटच्या दिवसात जर तुमच्याकडे एकही नवीन कपडे, शाल, धोतर किंवा साडी असेल तर ती घरी वृद्ध किंवा विसरलेल्या एखाद्या गरीब व्यक्तीला दान करा. कारण जे शरीर लागते ते देवाला प्रिय असते, तसेच जे मन लागते ते देखील देवाला प्रिय असते. देवी lakshmi स्वतः अशा व्यक्तींच्या दारात येते आणि मग जिथे करुणा असते तिथे मी कायमची राहते. म्हणूनच मित्रांनो, कार्तिक महिन्याच्या या शुभमुहूर्तावर कपडे दान करा. हे दान तुमच्या घरातून गरिबी दूर करेल, हे तुमच्या वंशाला समृद्ध करेल आणि तुम्हाला कोणत्याही सोन्यापेक्षा किंवा रत्नापेक्षा श्रेष्ठ शांती देईल. तिसरे दान म्हणजे अन्नदान. प्रिय मित्रांनो, सर्व दानापेक्षा सर्वोत्तम आणि श्रेष्ठ आणि सर्वात पवित्र दान म्हणजे अन्नदान. धार्मिक ग्रंथामध्ये स्पष्ट सांगितले आहे की अन्नदान हे जगातील सर्व दानापेक्षा सर्वोत्तम मानले आहे, कारण अन्न हे जीवनाचा आधार आहे. जो व्यक्ती भुकेल्यांना अन्न देतो तो स्वतः कोणत्याही मानवाला नाही तर स्वतः देवाला तृप्त करतो. कार्तिक महिन्यात जेव्हा विश्वाची ऊर्जा शा सर्वात शांत आणि दिव्य असते तेव्हा अन्नदान केल्याने असंख्य जन्माची पापे नष्ट होतात. कार्तिक महिन्यात अन्नदान दत्तकोटींचे यज्ञ फल. कार्तिक महिन्यात अन्नदान करणाऱ्या व्यक्तीला हजारो यज्ञ नाही तर इतके पुण्य मिळते. प्रिय मित्रांनो, अन्नदान करणे म्हणजे फक्त अन्न देणे नाही, तर ती एक भावना, त्याग आणि करुणेचे एक रूप आहे. अन्न मिळाल्यावर भुकेल्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर जे समाधान मिळते, जो आनंद दिसतो तो देवाकडून आलेला आशीर्वाद असतो आणि ज्याला हे आशीर्वाद मिळते त्याला कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. पुराणात एक कथा आहे. मधुकर नावाचा एक साधा शेतकरी होता. त्याचे कुटुंब खूप गरीब होते, पण त्याचे हृदय खूप उदार होते. कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी त्याच्याकडे फक्त एक मुठभर तांदूळ शिल्लक होते. तेवढ्यात एक भुकेला साधू त्याच्या दारात आला आणि अन्न मागितले. मधुकरची पत्नी म्हणाली, आपल्या मुलांना मिळणारे हे शेवटचे जेवण आहे. पण मधुकर म्हणाला, जर आपण आज भुकेल्या व्यक्तीला अन्न दिले नाही तर हे अन्नही वाया जाईल. त्याने भिक्षूला तांदूळ दिले. रात्री दोघे झोपले तेव्हा भगवान विष्णू त्यांच्या स्वप्नात प्रकट झाले आणि म्हणाले, मधुकर, आज तू मला दिलेले अन्न माझ्यापर्यंत पोहोचले आहे. आता तुझ्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासणार नाही. दुसऱ्या दिवशी त्याचं शेत शेतात सोन्याचे नाणे असतील. तेव्हापासून असे म्हटले की अन्न हे ब्रह्मस्वरूपम, अन्न हे देवाचे सार आहे. मित्रांनो, एखाद्या कार्तिक एखाद्या व्यक्तीने कार्तिक महिन्यात ब्राह्मण, ऋषी, गोट्याला किंवा गरीब कुटुंबाला अन्नदान केले तर त्याचे पूर्व समाधान होते, पूर्वज समाधानी होतात, त्याचे घर अन्नाने भरले असते आणि भगवान विष्णू स्वतःच्या ग्रहाला आशीर्वाद देतो. हे दान इतके पवित्र आहे की त्याला घेऊन जीवदान म्हणतात, कारण ते एखाद्याचे जीवन वाचवते. अन्नदान करताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, कधीही अन्नदानाने अनादराने देऊ नका. नेहमी प्रेमाने, नम्रतेने आणि भक्तीने द्या. जेव्हा तुम्ही भुकेलेल्या व्यक्तीला अन्नदान करता तेव्हा ते असे समजू नका की तुम्ही त्याला मदत केली, तर देवाने तुम्हाला त्याचे साधक बनवले आहे असा विश्वास ठेवा. मित्रांनो, जेव्हा तुम्ही घरी अन्न शिजवता तेव्हा त्या अन्नाचा काही भाग गायी, पक्षी किंवा भुकेल्या व्यक्तीला द्या.
कारण जो व्यक्ती आपल्या अन्नाचा काही भाग इतरांसाठी ठेवतो त्याचे घर नेहमीच सुखसमृद्धीने राहते. कार्तिक महिन्यात अन्नदान केल्याने व्यक्तींचे भाग्य उजळते, जीवनातून गरिबी नाहीशी होते आणि त्याच्या वंशातील कोणीही कधीही उपाशी मरत नाही. असे म्हटले जाते की जो भक्तीने अन्नदान करतो तो विष्णू लोकांची प्राप्ती करतो. म्हणूनच प्रिय भक्तांनो, जेव्हा कार्तिक महिना हा पवित्र महिना संपणार असेल तेव्हा स्वतःच्या हाताने एखाद्याला अन्नदान करा, कारण तो क्षण तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी पूजा बनेल. शेवटी फक्त लक्षात ठेवा, दिवा अंधार दूर करतो, कपडे थंडी दूर करतो, पण अन्न भूक भागवते आणि हाच सर्वात मोठा धर्म आहे. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.